नमस्कार सर्वांना नमस्कार. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. पेन्शनधारकांसाठी एक सर्वात मोठी भेट सरकारने दिलेली आहे. केंद्र सरकारने आपल्या कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक मोठी भेट दिलेली आहे. केंद्र कर्मचारी आणि पेन्शनधारकांना अठरा महिन्यांची डी एची थकबाकी ही दिली जाणार आहे, अशी घोषणा सरकारने केलेली आहे. या निर्णयामुळे लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळालेला आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी ही सर्वात आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. पेन्शनधारकांना अठरा महिन्यांचे DA एरियर तीन हप्त्यामध्ये हे मिळणार आहे. या निर्णयानुसार केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीसपर्यंत अठरा महिन्यांची DA थकबाकी मिळेल. ही थकबाकी तीन हप्त्यामध्ये दिली जाणार आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना त्यांचे आर्थिक व्यवहार अधिक चांगल्या प्रकारे व्यवस्थापित करण्यास मदत होणार आहे. आपण पुढे सर्वात महत्त्वाची बातमी पाहणार आहोत DA एरियरबाबत, ज्यामध्ये पहिला, दुसरा आणि तिसरा हप्ता हा तुम्हाला कधी मिळणार, तसेच DA थकबाकीसाठी पात्रता काय असणार आहे, हे सविस्तर सर्व माहिती आपण पुढे पाहणार आहोत. पण सर्वांना तत्पूर्वी एकच विनंती, व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व बातमी समजेल. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जे घंटीचं बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, जेणेकरून सर्व महत्त्वाच्या अपडेट्स ज्या काही असतील त्या तुमच्यापर्यंत पोचतील. चला तर मग पाहूया ती महत्त्वाची अपडेट. DA थकबाकी म्हणजे काय? DA थकबाकी किंवा महागाई भत्ता थकबाकी ही मागील कालावधीसाठी कर्मचाऱ्यांना देय असलेली रक्कम आहे, जेव्हा त्यांच्या पगारात महागाई भत्त्याने वाढ केली नव्हती. महागाईचा प्रभाव कमी करण्यासाठी आणि कर्मचाऱ्यांची क्रयशक्ती कायम ठेवण्यासाठी ही रक्कम दिली जाते. DA थकबाकीचे महत्त्व. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी DA थकबाकी भरणे अनेक प्रकारे महत्त्वाचे आहे. ही रक्कम कर्मचाऱ्यांना अतिरिक्त आर्थिक सहाय्य प्रदान करेल, जेणेकरून ते त्यांचे खर्च अधिक चांगल्या प्रकारे व्यवस्थापित करू शकतील. सरकारचे हे पाऊल कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढविण्यात आणि त्यांच्या कामाची प्रेरणा वाढविण्यात मदत करेल. या मोठ्या रकमेच्या वितरणामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळणे अपेक्षित आहे, कारण यामुळे बाजारपेठेत मागणी वाढेल. आता यामध्ये DA थकबाकीची गणना कशी केली जाते ते पाहूया. DA थकबाकीची गणना करणे ही एक जटिल प्रक्रिया असल्याने ज्यामध्ये अनेक घटक समाविष्ट आहेत. प्रामुख्याने ही गणना खालील प्रकारे केली जाते. कर्मचाऱ्याचे मूळ वेतन गणनाचा आधार आहे. सरकारने घोषित केलेली DA टक्केवारी विचारात घेतली जाते. ज्या कालावधीसाठी DA थकबाकी देय आहे तो कालावधी गणनामध्ये समाविष्ट केला आहे. आता याचं आपण सूत्र पाहूया.
सूत्र बघा, मूळ वेतन गुणिले DA टक्केवारी गुणिले वेळ कालावधी महिन्यांमध्ये. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याचा मूळ पगार पन्नास हजार असेल आणि DA पाच टक्केवरून सात टक्केपर्यंत वाढवला असेल, तर अठरा महिन्यांसाठी DA थकबाकी खालीलप्रमाणे मोजली जाईल. DA थकबाकी बरोबर पन्नास हजार गुणिले दोन टक्के गुणिले अठरा. DA थकबाकी भरण्याची प्रक्रिया. DAची थकबाकी तीन हप्त्यामध्ये दिली जाईल. त्याची प्रक्रिया जी आहे ती खालीलप्रमाणे असेल. यामध्ये पहिला हप्ता मार्च दोन हजार पंचवीसमध्ये भरावा लागेल. यामध्ये एकूण DA थकबाकीचे चाळीस टक्के समाविष्ट असतील. दुसरा हप्ता जून दोन हजार पंचवीसमध्ये भरावा लागेल. यामध्ये थकबाकीच्या तीस टक्के समाविष्ट असतील. तिसरा हप्ता सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये भरावा लागेल. यामध्ये उर्वरित तीस टक्के रक्कम समाविष्ट असेल. हा हप्ता निहाय पेमेंटला सरकारला आर्थिक भार व्यवस्थापित करण्यात मदत करेल आणि कर्मचाऱ्यांना त्यांच्या आर्थिक नियोजाची नियोजनाची संधी देखील देईल. DA थकबाकीसाठी पात्रता. खालील श्रेणीतील लोक DA थकबाकी प्राप्त करण्यास पात्र आहेत. एक, केंद्रीय सरकारी कर्मचारी. सर्व नियमित केंद्रीय सरकारी कर्मचारी जे जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस दरम्यान सेवेत होते. दोन, केंद्रीय निवृत्तीवेतनधारक. या कालावधीत पेन्शन प्राप्त करणारे सर्व केंद्र सरकारचे निवृत्तीवेतनधारक आहेत.